नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत की कातरवेळ म्हणजे नेमकी कोणती, या दरम्यान काय करावे, याबद्दलच सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळेच व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तर मंडळी, सर्वप्रथम देवाजवळ दिवा का लावावा आणि कधी लावावा याचं वैज्ञानिक आणि शास्त्रीय कारण पहिला जाणून घेऊया. तर मंडळी, दिवसाला एकूण आठ प्रहर असतात. यात दिवसाला चार आणि रात्रीचे चार प्रहर असतात. यात दिवा लावण्याच्या मुख्यतः दोन वेळा असतात, सायंकाळ आणि कातरवेळ. या दोघांमध्ये फरक काय ते जाणून घेऊया. तर मंडळी, दिवसाचा चौथा प्रहर हा सायंकाळ असतो, जो चार ते सात वाजेपर्यंत असतो. त्यानंतर पुढे प्रदोष चालू होतो. सूर्यास्ताची वेळ आणि सूर्य पूर्ण अस्त झाल्यावर सायंकाळ व प्रदोष चालू होण्याची मधली वेळ हीच कातरवेळ असते, जी संध्याकाळी सहा पंचेचाळीस ते सात तीस आहे आणि हीच वेळ दिवा लावण्यासाठी योग्य सांगितली गेली आहे. म्हणून आपले पूर्वज म्हणायचे, सातच्या आत घरात. सकाळी सूर्योदयापूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर अठ्ठेचाळीस मिनिटांच्या दोन घटकांच्या काळाला संधिकाल असे म्हणतात. संधिकाल हा वाईट शक्तींच्या आगमनाचा काळ आहे. मग आपण या काळात दिवे का लावावेत ते जाणून घेऊया. तर मंडळी, दिवे लावणे म्हणजे अग्नीस आवाहन करणे. सूर्य मावळल्यानंतर वातावरणातील प्रकाश व ऊर्जा दोन्ही कमी होते. त्यामुळे जे जीवजंतू सूर्यप्रकाशात टिकू शकत नाहीत असे जीव वातावरणात लगेच पसरतात, परिसरात प्रवेश करू शकतात व आरोग्य बिघडवू शकतात. वातावरणात सूक्ष्मजीव असतात, त्यांना आळा घालण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. सूर्य मावळल्यानंतर ती ऊर्जा सर्वत्र दिवे लावून मिळवता येते, म्हणून दिवे लावावेत. तसेच प्रकाशाचीही कमतरता भरून निघते. ही वेळ अत्यंत महत्त्वपूर्ण असण्यामागील कारण म्हणजे बऱ्याचदा वाईट शक्तींचा त्रास हा तिन्ही सांजेच्या वेळी सर्वात जास्त प्रमाणात होतो. अघोरी विद्येचे उपासक तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणाच्या कक्षेत प्रवेश करणाऱ्या वाईट शक्तींना नियंत्रणात घेऊन त्यांच्याकडून वाईट कृत्ये करून घेतात. म्हणून तिन्ही सांजेच्या वेळी मोठ्या प्रमाणावर अपघात, हत्या, खून होतात किंवा बलात्कारांची कृत्ये घडून येतात. या काळाला कातरवेळ म्हणजेच त्रासदायक किंवा विनाशाची वेळ असे म्हणतात. तिन्ही सांजेच्या वेळी वातावरणात वाईट शक्तींचे प्राबल्य अधिक असते. त्यामुळे वायुमंडलातील या वाईट शक्ती मुलांचे मन आणि बुद्धी यावर आक्रमक करण्याची शक्यता अधिक असते. वायुमंडलात कार्यरत असणाऱ्या वाईट शक्ती रात्रीच्या काळात मुलांच्या मनात भय म्हणजेच भीती निर्माण करतात.
तिन्ही सांजेच्या वेळी दिवा लावून शुभंकरोती व संध्या प्रार्थना म्हटल्यामुळे देहाभोवती व घराभोवती संरक्षण कवच निर्माण होऊन वाईट शक्तींपासून रक्षण होते. तसेच देवाच्या आशीर्वादामुळे देहात कार्यरत असणारी शक्तीची स्पंदने बारा तास सूर्योदयापर्यंत सूक्ष्मातून कार्यरत राहतात व मुलांच्या मनातील भीती दूर होऊन त्यांना देवाशी अनुसंधान साधता येते. तसेच मुलांमध्ये क्षात्रवृत्ती वाढण्यास सहाय्य होते. असे म्हणतात की दिवा लावल्यावर कुलदेवता, ग्रामदेवता ह्या राखणदारासोबत फेरफटका मारतात व ज्या घरात दिवाबत्ती लावली जाते तेथे वास करतात व घरातील व्यक्तींना व घराला वाईट स्पंदनांपासून संरक्षण करतात. तसेच कातरवेळ होताच ईशान्य दिशेकडून लक्ष्मी घुबडावर बसून येते व अनेक रूप धारण करून जेथे दिवा लावणी होते त्या घरात प्रवेश करते. म्हणून तर घुबड पक्षी हा सुद्धा कातरवेळीच बाहेर पडतो. कातरवेळी घुबड दिसला की समजून जायचे लक्ष्मी आजूबाजूला अदृश्य रूपाने वावरत आहे. तुळस आणि लक्ष्मी दोघी एकमेकींच्या सखी आहेत. त्या कातरवेळी एकमेकींशी गप्पा मारतात. म्हणूनच कातरवेळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. संध्याकाळी साडेसहा नंतर केव्हाही दिवा लावावा. दिवा लावल्यावर घरातील सुवासिनीने दिवा लावला की घराचे मुख्य दरवाजे उघडून हातात हळद कुंकू घेऊन थांबावे व कुलदेवता, ग्रामदेवता लक्ष्मीला घरात येण्यासाठी आमंत्रण द्यावे आणि उंबरठ्यावर हळद कुंकू वाहावे. देवाजवळ आणि तुळशीजवळ दिवा लावून देव अन दिवा यांना नमस्कार करावा. हल्ली सगळेच कामात व्यस्त असतात. संध्याकाळनंतर सगळे घरी येतात, मग दिवा करायची वेळ चुकते. अशा वेळी आल्यावर हातपाय धुवून दिवा नक्की लावावा. कारण जसं आईवडील मुलांची वाट पाहतात की मूल कधी घरात येईल, तीच वाट आपली कुलदैवता देखील बघत असते. कारण घरातून बाहेर पडल्यावर परत घरी येईपर्यंत आपली जबाबदारी ही तीच घेत असते, हे कायम लक्षात ठेवा. तर मंडळी, आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक नक्कीच वाटला असेल. त्यामुळेच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओला शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.